सत्यशोधक समाजाचे संस्थापक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती आणि याच जयंतीनिमित्त पुण्यातल्या गंजपेठेतील समताभूमी या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या संख्येने सकाळपासूनच अनुयायी हे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या दर्शनासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपल्यासोबत काही अनुयायी आहेत. आज महात्मा फुलेंची जयंती, काय सांगाल, काय भावना आहेत?
बरोबर 198 वर्षांपूर्वी या पवित्र वास्तूमध्ये एका शिवसूर्याचा उदय झाला. याच पवित्र वास्तूमध्ये महात्मा Jyotirao फुले यांचा जन्म झाला. महात्मा ज्योतिरावांनी आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाईंनी अज्ञानरूपी हिंदुस्थानाला एक नवी ज्ञानाची दिशा दिली. त्यांनी सामान्यातल्या सामान्य व्यक्तीला ज्ञानरूपी अमृत देऊन संपूर्ण देशाला एक नवी दिशा दिली आणि सामान्याला असामान्य करण्याची प्रक्रिया सुरू केली. धन्यवाद.
तुम्ही देखील या ठिकाणी आलात, काय सांगाल, काय नेमक्या भावना आहेत? आणि आज आपण सगळेच महात्मा ज्योतिबा फुलेंना अभिवादन करतोय. खरं तर 198वी ही जयंती, अनेक वर्षी दरवर्षी या ठिकाणी अनेक मोठ्या संख्येने अनुयायी येत असतात. तुम्ही देखील आलात, काय सांगाल?
सर्वप्रथम मी मान्यवरांना अभिवंदन करतो. माझं वय आता 73 वर्ष आहे. 50-60 वर्षापासून मी इथे येत असतो. आम्हाला जे ज्ञान मिळालेलं आहे, आम्ही आज जे एज्युकेशन म्हणून आम्ही वावरतोय, आम्ही अन्याय अत्याचाराच्या विरोधात जे लढतोय, ही जी शिक्षा आम्हाला मिळालेली आहे या महान पुरुषामुळे मिळालेली आहे. पण त्याचा आदर करणं हे प्रत्येक भारतीय नागरिकांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आम्ही निभावत राहू. देशात जगात काही होऊन द्या, पण महात्मा फुले सावित्रीबाई फुलेची जयंती ही आम्ही सहखुशीने आनंदाने या ठिकाणी साजरी करत राहू. आम्हाला कोणी रोखू शकत नाही, आम्हाला कोणी टोकू शकत नाही. आणि जे महत्व आहे शिक्षणाचं जे महत्व आहे, जे पटवून देणारी प्रवृत्ती जी आहे ते आहे. तर त्यांना आम्ही नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहे. आपण आमची प्रतिक्रिया विचारली याबद्दल आपल्याही चॅनलचं अभिनंदन करतो. माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण पाहतोय की या ठिकाणी मोठ्या संख्येने अनुयायी येतात. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर सगळे अनुयायी जे आहेत ते वेगवेगळ्या गावातून, शहरातून आणि जिल्ह्यातून या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आवर्जून या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर 11 एप्रिल 1827 रोजी याच समताभूमीमध्ये एका क्रांतीसूर्याचा जन्म झाला आणि आज ही त्यांची 198वी जयंती आज सर्व भारतीय लोक मोठ्या उत्साहामध्ये साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर महात्मा फुलेंनी या देशातल्या कर्मठ रूढी परंपरा आणि या समाजातल्या शोषित, पीडित आणि बहुजन समाजातल्या मुलींना, मुलांना शिक्षणाची दारं खुली करून दिली आणि इथूनच एका ज्ञानसूर्याची कहाणी जी आहे ती याच समताभूमीतून सुरू झाली आणि याच समताभूमीला आज संपूर्ण राज्यभरातून विविध सामाजिक संघटनांकडनं, राजकीय पक्षांकडनं या ठिकाणी या थोर महापुरुषाला या ठिकाणी अभिवादन जे आहे ते केलं जात आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHAR live.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.